मुख्यमंत्री आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे सर्व सर्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने आमच्या रायगडला न्याय दिला मागच्या अडीच वर्षात आम्ही आता वेळेला आता अपेक्षित होतो पण ह्या वेळेला नव्यानं जोमाना होमान सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा आमचा रायगडचा विचार केला आणि भरश गोगोला साहेबांना कॅबिनेट मंत्री या ठिकाणी दिलं ते आमच्या खऱ्या अर्थानं अख्ख्या रायगडवासियांचं नव्हे तर महाराष्ट्राच्या जनतेनं अख्ख्या हितचिंतक शिवसेनेकांचे त्यांना आनंद झाला की तुम्हाला माहिती आहे भरशाट आमदार होते त्यावेळेला ते त्यांच्या मागे एवढी विकासाची कुठल्याही मंत्र्यांच्या दारात तेवढी विकासासाठी खऱ्या अर्थान आता मंत्री झाले तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष बघितलं पनवेलपासून जंगी स्वागत केलाय हे शिवसेनेच्या सर्व ठिकाणी आणि भरत शेट्ट हितचित आणि शिंदेसाहेबांनी हितच ठिकाणी केलंय कारण भरत शेट्टीला गौरव दिनाचा नेता आहे भरत शेट्टी आयुष्यभर लोकांसाठी झटले कामं केलीत म्हणून त्याला फल आज या ठिकाणी मिळालंय म्हणून ना खऱ्या अर्थ आम्हाला आनंद झाला पटेल आम्हाला स्वागत करायची ते मंत्री झाले म्हणून आम्हाला स्वागत करायची संधी मिळाली काय सांगाल विकासाच्या दृष्टीने बरेच शेतकऱ्यांना करण्यासाठी काय योजना आहे किंवा काय पाणी प्रश्न आहे रुग्णालयाचा प्रश्न आहे तो जोडायला जाईल आहे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो भरत शेतकऱ्यांना आजपर्यंत आम्ही कामं घेऊन गेलो आणि त्यांनी कामं रिकामे हातात आलो नाही म्हणजे साहेब असतील जे शहर शहरप्रमुख असतील सर्व कार्यकर्ते कामं घेऊन होतात जात्या त्या जातात त्या ठिकाणी काम मार्गी लागतो याचं कारण की भरत शेतक असणारं प्रेम आणि भरत शेतचा असणारा तगडा पगडा प्रशासनावर म्हणून ही कामं आमचे होतात आणि आता तर मुख्यमंत्री आहेत मचिला आमदार होते सॉरी आता तर आमचे मंत्री आहेत कॅबिनेट मंत्री आहेत आता रोजगार आम्ही ते आता मंत्री झाले पदोत्पादन मंत्री झाले आणि खऱ्या अर्थानं आता कामाला जोर येईल आणि मला ना वाटत कुठली कामं पाण्याचा प्रश्न असू दे रस्ते विकास असू दे लाईट असू दे सर्व ठिकाणी प्रामाणिकपणे आम्ही पुढे जाऊ जनतेची काम महत्वाचा प्रश्न आहे टॅक्सचा टॅक्स प्रश्ना संदर्भात तुम्ही तुमची सत्ता आहे कशी भूमिका मांडणार नाही बरेच शेतकऱ्यांना कसा काम करून घेणार टॅक्सच्या संदर्भात सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी निवडणुकीच्या काळामध्ये यापूर्वीच या ही सगळी शास्ती जी आहे ती माफ करण्याचा निर्णय तसा तर जाहीर केलेला होता निवडणुकीची आचारसंहिता इमिजिएट लागल्यामुळे ज्या तांत्रिक बाबींची पूर्तता करणं बाकी होतं मला विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेब आपला शब्द नक्की पूर्ण करतील नगरविकास खात्या देखील त्यांच्याकडेच आहे आणि आता तर रायगड जिल्ह्याचा आमचा ढाण्या वाघ आमचे आमचे जे गोगावले साहेब आहेत ते आता कॅबिनेट मंत्री झालेले आहेत पालक पालकमंत्र्यांची जे माळ देखील त्यांच्याच गाळात पडणार आहे हा आमच्या शिवसैनिकांना विश्वास आहे आणि त्यांच्यामुळे जो प्रश्न मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्र्यांनी आमच्या थोडाफार सोडवला होता त्याच्यावर आता शिक्कामोर्तब करण्याचं काम भरत शेख आमच्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून नक्की करतील आणि या प्रश्नामधून पनवेलकरांना निश्चितपणे दिलासा मिळेल